अमळनेर शिवाजी महाराज नाट्यगृह शेजारील मैदानावर उन्मेष पाटील यांच्या प्रचारार्थ विजय संघ मेळावा आयोजित करण्यात आला होता. मंचावर जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन, सहकार राज्यमंत्री नामदार गुलाबराव पाटील, माजी केंद्रीय मंत्री एम के अण्णा पाटील, आमदार शिरीष चौधरी, आमदार स्मिता वाघ, माजी आमदार चिमणराव पाटील, डॉक्टर बी एस पाटील, साहेबराव पाटील, जिल्हा परि परिषद अध्यक्षा उज्ज्वला पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष उदय वाघ, शिवसेना जिल्हा प्रमुख गुलाबराव वाघ, हिरा उद्योग समूहाचे चेअरमन प्राचार्य डॉक्टर रवींद्र चौधरी, प्राचार्य डॉक्टर अस्मिता पाटील, नगराध्यक्ष करण पवार, नगराध्यक्ष पुष्पलता पाटील, जिल्हाध्यक्ष आनंदराव खरात, भाजप तालुकाध्यक्ष बाळासाहेब पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख डॉक्टर राजेंद्र पिंगळे, तालुका प्रमुख विजय पाटील, रिपाईंचे तालुका अध्यक्ष श्याम संदानशिव, यशवंत बैसाने, माजी जीप सदस्य ॲड व्ही आर पाटील, गटनेता प्रवीण पाठक, हिरालाल पाटील, हेमंत चौधरी, माजी प सदस्य संदीप पाटील इत्यादी उपस्थित होते.
प्रचारानिमित्त आपल्या अमळनेर नगरीमध्ये म्हणजे भाऊ पस्तीस वर्षानंतर मुख्यमंत्री साहेब आपल्या अमळनेर नगरीमध्ये येत आहेत. या नगरीकडनं आपल्या सर्वांचं स्वागत करतं. असं कर्तव्य दक्ष आणि जे बोलेल तेच करेल असे आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे जलक्रांती करणारे आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक, आमचे सर्वस्वी असे जलसंपदा मंत्री माननीय गिरीश भाऊ, त्याचप्रमाणे आमचे मुलुक मैदान तोप, महाराष्ट्राचे मुलुक मैदान तोप, खानदेशाचे मालक मुलुक मैदान तोप आमचे मोठे बंधू राज्यमंत्री गुलाब भाऊ, तसेच सन्माननीय व्यासपीठ आजचे ज्यांनी मार्गदर्शन केले असे लोकसभेचे उमेदवार आमचे मित्र उन्मेष दादा, माजी आमदार, आमदार साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ. मला मी फक्त भाऊ दोनच मिनिटं घेतो की एवढ्या तडपत्या उन्हामध्ये हे फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमापोटी इथं आलेले सर्व पब्लिक यांच्या चेहऱ्यावरच्या तुम्ही कधी बघितलं तर फक्त एकच विषय आहे, तर तो म्हणजे पाडळसरे धरण. कारण या उन्हामध्ये बसलेले आहेत, यांना सावली पाहिजे आणि सावलीसाठी झाडं पाहिजे, झाडासाठी पाणी पाहिजे, शेतीसाठी पाणी पाहिजे आणि या सर्वांना एकच विश्वास आहे भाऊ की कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या पाडळसरे धरण तुम्ही पूर्ण करणारच आणि या सर्वांना यांच्या भावी लो-, येणाऱ्या लोकांना सावली तुम्ही देणार, एवढी अपेक्षा सर्वांची आहे. भाऊ, ही उद्योग नगरी म्हणून अमळनेरची ओळख आहे आणि या उद्योग नगरीमध्ये आज कुठलाही उद्योग आमच्या नगरीमध्ये नाही. आम्ही माझे मोठे बंधू डॉक्टर रविबाबू चौधरी यांनी हिरा उद्योग समूहातनं आम्ही सुतगिरणीच्या तुमच्याकडनं मागणी केलेली ती पूर्ण केलेली आहे भाऊ. त्यालाही मोठ्या प्रमाणात आपण निधी देण्यात या, या इथं भरपूर नारपारचा प्रकल्प आहे भाऊ, तोही आमच्या अमळनेर नगरीमध्ये तुम्ही राबवा. आणि यामध्ये आम्ही एक प्रस्ताव दिलेला आहे, नदी जोड प्रकल्पाचा प्रस्ताव आहे आणि तो प्रकल्प शासन स्तरावर मंजुरीसाठी आहे भाऊ, तर तो आपण लवकरात लवकर मंजूर करून जास्तीत जास्त निधी या अमळनेर नगरीमध्ये द्या, एवढंच आपल्या सर्व या जनतेच्या वतीने मी विनंती करतो. वेळ थोडाच आहे, तुम्हाला ऐकायचं आहे, लोकांनी तुमच्यावर प्रेम केलेलं आहे भाऊ, एवढ्या उन्हामध्ये तुम्हाला पाहायला तुमच्यावर प्रेमसाठी आलेले आहेत. एक माझ्या तर एवढाच आहे की माझे अमळनेर नगरी हे तुम्ही दत्तक घ्या भाऊ आणि कुठल्याही प्रकारचे निधी अपूर्ण पडू देऊ नका, एवढीच विनंती करतो ना आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तालुक्याचे जावई आणि आपल्या होणाऱ्या लोकसभेचे भावी खासदार आदरणीय उन्मेष दादा, आदरणीय शिरीष दादा, आदरणीय स्मिताताई, आदरणीय चिमन दादा, आदरणीय एम के अण्णा, आदरणीय बी एस पाटील साहेब, आदरणीय गुलाबरावजी वाघ, सन्मान्य व्यासपीठ कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे असल्यामुळं भाजप, शिवसेना, आरपीआय, रासपा सगळे मित्र महाआघाडीचे सगळे मित्र पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, समोर बसलेल्या सगळ्या माझ्या पत्रकार बंधू भगिनींनो, माता भगिनींनो आणि चोरून ऐकणाऱ्या राष्ट्रवादीच्या बांधवांनो, भाऊ आज खरं तुमचं भाषण ऐकायला लोक इकडे आलेत. याचं कारण पहिली मॅच खेळून आम्ही इकडनं गेलोय आणि त्या मॅच मध्ये याच्या इतकीच गर्दी होती आणि आज तेवढीच गर्दी आहे. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जळगाव लोकसभा हा मतदारसंघ पूर्वी एरंडोल लोकसभा एम के अण्णांपासनं किंवा कैलासवासी उत्तमराव पाटील साहेब यांची पहिली प्रचाराची निवडणूक आम्ही ज्यावेळेस सांभाळली त्यावेळेस पासून मधला पिरियड जर सोडला तर तीस वर्षापासनं या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपा शिवसेनेचं प्रभुत्व आहे.
आता काही लोकांना स्वप्न पडायला लागले आहे, बाप ने नहीं देखी गोदडी और सपने में आ गई खाट. त्यांना स्वप्न पडायला लागले आहे की यांच्यामध्ये आपसामध्ये काही किरकोळ भानगडी आहे, भाजप भाजपमध्ये भानगड आहे, भाजप शिवसेनेमध्ये भानगड आहे. पण आमचे दोघं नेते बघा, अंदर की बात है, आधी रात को साथ में है. म्हणजे आमचे नेते जर एका मिनिटात एक होऊ शकतात तर आम्ही कार्यकर्ते एक होऊ शकत नाही का? आणि माझं आव्हान आपल्या सगळ्यांना हेच असेल की कोणताही पक्ष आपल्या नेत्याच्या इशाऱ्यावर चालतो. आमच्या किती भानगडी होत आहे याच्यापेक्षा आमचा नेता काय करतोय हे जो कार्यकर्ता जाणतो त्या पद्धतीनं काम करतो तो खरा कार्यकर्ता. आणि मला तरी वाटतं की ही काही गटार वाटार आणि मीटरची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देशाचा पंतप्रधान ठरवणारी निवडणूक आहे. आम्हाला राष्ट्रद्रोहाचा कायदा रद्द करणारे पंतप्रधान पाहिजे की पाकिस्तानमध्ये घुसून मारणारे पंतप्रधान पाहिजे हे तुम्ही ठरवा. काही पाडळसरे धरण जसं तोडोबाला महत्वाचं आहे, जसं शिरीष दादाला महत्वाचं आहे, तसं मलाही महत्वाचं आहे. माझ्याही तालुका पाडळसऱ्याच्या धरणाच्या अखत्यारीमध्ये येतो. पण आता काय सांगायची काय गरज आहे का? पुढे आपलं सरकार येणार आहे भाऊ. ही आता आमची सहा महिने आहे, सहा महिन्यानंतर आमची बारा महिने आहे. एकशे वीस तास बाकी आहे फक्त निवडणुकीला. किती? एकशे वीस तास. आणि एकशे वीस तासामध्ये आपल्याला पुढचं नियोजन करायचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी आता बाजूला सरायच्या आहे. आणि मला तरी वाटतं की या लोकसभा मतदारसंघामध्ये भाऊ सगळे आमदार, एक राष्ट्रवादीचे आमदार सोडले, तिथे आमचे आबा फक्त बाराशे मतांनी पडले आहे. सगळे आमदार भाजप शिवसेनेचे आहे. इकडे पंचवीस जिल्हा परिषद सदस्य शिवसेने भाजपचे आहे, सगळेच सभापती शिवसेना भाजपचे आहे. जरी शिरीष दादा अपक्ष दिसत असले तरी ते अंदर की बात है वो भी अपने साथ है. म्हणजे अशा पद्धतीनं नगरपालिकेकडे नजर मारली तर नगरपालिका आपल्याकडे आहे, ग्रामपंचायती आपल्याकडे आहे. आणि एवढं असल्यानंतर विरोधकाला जर एवढी बोलण्याची हिंमत असेल तर मग आपण कुठेतरी चूक करतोय. म्हणून आपल्याला हेच लक्षामध्ये ठेवायचं आहे की कमळावर मतदान म्हणजे मोदी साहेबांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे उद्धव साहेबांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे रामदासजी आठवले यांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे जानकरांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे मेटेंना मतदान. त्यामुळे आपल्या सगळ्यांना हे ठरवून घ्यायचं आहे की आपण मतदान हे उन्मेष दादाला करत नसून उन्मेष दादा हे निमित्त मात्र आहे. आपले उमेदवार सन्माननीय मोदी साहेब आहे आणि मोदी साहेबांना मतदान करायचं आहे, ते आमचं आद्य कर्तव्य आहे. आणि मला तरी वाटतं की आपण सुज्ञ मतदार आहेत. मी मागच्या काळातच आपल्याशी बोलून गेलो आहे. मुख्यमंत्री महोदयांना बोलायचं असल्यामुळे मी जास्त बोलणं उचित होणार नाही, पण तरी सुद्धा आपल्याला नम्र विनंती करतो की तेवीस तारखेला ज्याप्रमाणे आपण सगळेजण आपला स्वतःचं कार्य म्हणून घराच्या बाहेर निघतो, त्याचप्रमाणे हे राष्ट्राचं कार्य आहे. आम्ही राष्ट्राकरता करतोय, आम्ही देश हिताकरता करतोय, आम्ही आमच्या स्वाभिमाना करतो करतोय. ही जर भूमिका आपल्या डोक्यात असून आपण सगळ्यांनी, मला तरी वाटतं, निशंकपणे बाहेर निघून कमळावर मतदान करण्याकरता लोकांना उत्स्फूर्तपणाने बाहेर काढायचं आहे. जिथं जिथं मतदानाच्या पत्रिका पोहोचल्या नसतील तिथं तिथं आपल्याकडे पाच दिवस आहे. प्रत्येकाने गाव पातळीवर जाऊन, मग सरपंच असेल गावात.
हमला केला आणि आतंकवाद्यांचे अड्डे हे उद्ध्वस्त करून टाकले आणि आमची सेना त्या ठिकाणून परत आली. बंधू भगिनींनो, आमच्या सेनेमध्ये आमच्या सेनेमध्ये ही ताकद नेहमीच होती. या देशात आतंकवादी घुसले की आमची सेना म्हणायची आम्हाला परवानगी द्या, पण या देशाचे नेते असे होते ते म्हणायचे थांबा आम्ही चर्चा करतोय, थांबा आम्ही चर्चा करतोय. अरे यांची चर्चा कधी थांबलीच नाही. मोदीजींनी सांगितलं चर्चा नाही अब रण होगा, संघर्ष महाभीषण होगा. आणि या ठिकाणी मोदीजी होते, त्यांनी परवानगी दिली आणि आमच्या सेनेनं दाखवून दिलं की आमची सेना काय आहे. पण बंधू भगिनींनो, दुःख एका गोष्टीचं आहे. आमच्या सेना प्रमुखानं सांगितलं बालाकोटमध्ये आम्ही या ठिकाणी आतंकवाद्यांचे अड्डे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मला मान्य नाही आहे, मी ते जाळून टाकेल. तर आज एकशे चोवीस च्या अंतर्गत दहा वर्ष त्याला जेलमध्ये टाकता येतं. एखाद्यानं सांगितलं भारताचा तिरंगा झेंडा मला मान्य नाही आहे, तर एकशे चोवीस च्या अंतर्गत त्याला जेलमध्ये टाकता येतं. आतंकवादी, नक्षलवादी, माओवादी यांच्यावर एकशे चोवीस च्या अंतर्गत गुन्हा दाखल करता येतो. आणि काँग्रेस पार्टी म्हणते एकशे चोवीस एक काढून टाकू. त्या दिल्लीच्या विद्यापीठामध्ये काही नालायकांनी नारे दिले, भारत तेरे तुकडे हो गए पचास, पाकिस्तान जिंदाबाद. त्यांना पोलिसांनी एकशे चोवीस ए लावून जेलमध्ये टाकलं. या काँग्रेसला, राष्ट्रवादीला इतकं दुःख झालं की हे म्हणतात आम्ही एकशे चोवीस ए काढून टाकू. माझा तुम्हाला सवाल आहे, या देशामध्ये जर देशद्रोह गुन्हा नसेल तर कुठला गुन्हा आहे? या देशामध्ये जर हे म्हणत असतील की आम्ही देशद्रोहांचं स्वागत करू, तर तुम्ही यांचं स्वागत करणार आहात का? अशा देशद्रोहांना जे या ठिकाणी हार फुलं देतात त्यांना तुम्ही मतदान करणार आहात का? बंधू भगिनींनो, ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे. या निवडणुकीमध्ये एखादा उन्मेष निवडून आला काय आणि नाही आला काय, एखादा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहिला काय नाही राहिला काय, हा देश राहिला पाहिजे, माझा भारत राहिला पाहिजे, माझा हिंदुस्थान राहिला पाहिजे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये ज्यावेळी उन्मेषच्या कमळाचं बटन तुम्ही दाबाल, उमेशला तर मत मिळेल, पण त्याच वेळी ते मत नरेंद्र मोदींना मिळेल. आणि तुमच्या एका मताच्या भरोशावर मोदीजी एका हातामध्ये संविधान, दुसऱ्या हातामध्ये तिरंगा घेऊन अशा प्रकारे पुढे जातील की जे लोक देशविरोधी ताकदींना मदत करतात त्यांचा या ठिकाणी नायनाट होईल. आणि म्हणून तुमच्या एका मतानं उन्मेषला दिल्लीला पाठवा आणि देशविरोधी शक्तींना मदत करणाऱ्यांना घरी बसवा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.